अकोले तालुक्यातील वाघापूर गावातील जालिंदर लांडे या व्यक्तीस आपला सख्खा भाऊ घर बांधण्यासाठी विरोध करत असल्याची घटना समोर आली आहे. मात्र हा विरोध करताना बाळू मतू लांडे यांच्यावर जालिंदर लांडे यांनी बनावट पोलीस तक्रार दाखल करावी म्हणून मोठे बंधू दबाव टाकत होते. जालिंदर लांडे यांच्या कुटुंबाला नेहमीच धमक्या व मारहाण करत त्रास दिला जात असल्याची बाब समोर आली आहे. तसेच आपल्याला शासकीय घरकुल मिळालं असून त्याचा कालावधी संपत आलाय. घरकुल बांधण्यासाठी जुने घर पाडल्यामुळे भावाने जागेशी संबंध नसताना विरोध केल्यामुळे जालिंदर लांडे यांच्यावर उघड्यावर राहण्याची वेळ आली आहे. तर स्वतःच्या नावे घराचा उतारा असून सख्खा भाऊ विरोध करत असल्याचं जालिंदर लांडे यांनी म्हटलंय. जमीन वाटप ही जालिंदर यांना करून दिली जात नाही. तसेच जालिंदर लांडे हे आपल्या घरी एकटेच वस्तीवर राहत असून आपल्याला कुटुंबियांना भावापासून धोका असल्याचं त्यांनी म्हटलंय.
कर जालिंदर गोविंद लांडे मी माझ्यावर इथून मागं कायम वारंवार तक्रार करीत असल्यामुळं माझी मंडळी आजारी होती. आजारी असल्यामुळं हा कायम त्रास देत होता मंडळीला, वारंवार कायमच त्रास द्यायचा आणि त्याच्यामुळं माझी मंडळी आजारी असल्यामुळं मी सुद्धा टेन्शनमध्येच राहायचं. पण मी म्हणायचं भांडण नको, त्याने त्याचा तो फायदा घेतला आणि तो प्रत्येक गोष्टीचा अन्यायच करीत राहिला आणि आम्हाला मंडळीला पण मारलं होतं आणि मलाही पण मारलं होतं त्यांनी. आणि शेवट माझी मंडळी मेलेली आता 2 वर्ष होत आली आणि मी एकटाच राहतो इथं आता. आणि एकटा असताना बी आता अन्यायच चालू आहे अजून काही बी. आणि आमचे कोणी आलं त्याला तर डायरेक्ट हम करूशी कायदा दाखवते डायरेक्ट. काही मग असं वारंवार आम्हाला दम द्यायचं काम, दमदाट्या, पोराला आलं तर पोराला दमदाट्या, हे मारहाण काय या दाखवायचं, परत दमदाट्या मारीन तुला हे करायची अवस्था दाखवायचं, धावून यायची. पोर आलं तर पोरावर सुद्धा धावतो आणि तुझं इथं काहीच नाही असं सांगतो, इथं असं तुझी वाटणीच नाही आहे असं सांगतो. घराला आडवं आहे आता सध्या, घर बंद आहे माझं, आज उघड्यावर राहतोय. आणि आमची 2 एकर जमीन विकलेली आहे त्यांनी, ती पण खाली त्यांनी आखी. कोणाची जमीन आहे म्हणतो माझी एकट्याची, आणि तुझ्याकडे आज काय पुरावा आहे असं जाहीर करतो. म्हणतो दाखव माझ्या तुझ्याकडे काय पुरावा आहे ह्या जमिनीचा. जमिनीसाठी हरकत घेतली पण हा अवसान करायचा, मग फाशी घेईन तेव्हा म्हणायचा बापाला, मग ती जमीन विकायला लावली त्यांनी. असंच राखाल करतोय, नाटकं अवसान करतो. आम्ही या केलं समजून सांगायचं जर गेलो तर भांडणाचा उठायच्या, भांडणं दमदाटीलाच उठात्या, चराट घेते, आम्ही फाशी घेईन असं सांगते, आम्ही घर सोडून जाईल अशी दमदाटी करतात, असं दबाव आणतात. आमचं काय आता घर आमचं फक्त बांधून व्यवस्थित आम्हाला घर भेटावं आणि आमची जमीन सारखी भेटावं एवढीच. घर आमचं बांधून देत नाही असतो, ते घर इथं बांधायचंच नाही, तुमची इथं जमीनच नाही असं मला सांगते शेवटला, तुझी जागाच नाही इथं, मी जागा देतोय असं असं मी सांगतो का मी जागा तुला देतोय, जर बा बोलायचं माणसं दोन माणसांमध्ये सांगतो मी तुम्हाला जागा देतोय, याच्या नाव अजून खातच वाटप होईल नाही, तेव्हा हा जमीन कोणत्या याच्यावर देतो, कागदावर मला देतो. माझ्या नाव उतारा आहे. आमची एकत्र सायपन होती, सायपेनमध्ये निम्मे डायरेक्ट काढून घेतली त्यांनी. आज पेण्याचे सुद्धा त्यांनी वांदे केले होते आमचे. त्या ज्या टायमाला सायपेन असताना एकत्र ती काढून घेतल्यामुळं पाणी प्यायला आम्हाला प्रश्न होता त्या टायमाला. आम्ही त्याच्यामुळं अडचणीतच यायचो पाणी प्यायला. आता घरकुल पावसाळा तोंडावा आलाय आणि पावसाळा तोंडावर येताना आता उघड्यावर आची बारी आली आम्हाला. आज पावसाळा येऊन आम्हाला घरवत नाही. पाऊस एक महिना राहिलाय, पाल करून आम्ही बाहेर राहतोय. आज पाडाया सुद्धा त्यांनी सांगितलं.
मग आता घर पाडायला सांगितलं, घर
बांधून देत नाही. आता 4 दिवसापूर्वी आम्हाला त्यांनी असं दाखवलं का मला इथं तुला वावर वाटल्याशिवाय तुला इथं भेटणार नाही आधी. मग हे करून घेतलं, मोजून घेतलं, मोजलं तर असं दाखवलं का मी इथं तुला देत आहे आणि अजून आमची खाते वाटपच होईल नाही, आमची जमीनच एकत्र आहे अजून, तर हा मला आम्हाला देतो कोणत्या बेसवर?
मग त्यांनी घरदार बांधलं त्यावेळेस तुम्ही हरकत घेतली नाही का?
नाही, आम्ही काहीच त्याला आडवं पण नाही झालो.
मग आता तुम्हाला घर बांधायचे म्हणून हरकत त्यांनी घेतली.
हरकत आहे. हा, त्यांनी हरकत घेतली.
नाही, त्या दिवशी 4 दिवसापूर्वी नेमका प्रकार काय झाला होता?
4 दिवसापूर्वी आमचे तो वाटप हे केल्यानंतर त्यांनी सांगितलं इथं घर हे करायचं, 4 माणसाला आधी हा म्हणला बांधून देतो, नंतर मला नाही जमणार.
स्वतः चराट घेऊन फाशी घ्यायला लागला.
आणि अवसान करायला लागला बहीण आणि ते सांगायला गेल्यानंतर अवसान केलं आणि त्या नाटकं करून आणि हे करायला लागला, चराट फाशी घ्यायची हे दाखवायला लागला
गाडी भरून निघून गेली
आणि सांभाळ तुला असं म्हणून डायरेक्ट निघून गेली. त्या दिवशी मला चक्कर आली होती, मी असा पडलो होतो डायरेक्ट इथे. त्याचं टेन्शन मला झालं डायरेक्ट माझं हे आणि मानसीच माझी हे झालेली बेगाडी, त्याच्यामुळे मी चक्कर येऊन पडलो डायरेक्ट. दुसऱ्या तक्रार या करायची अशी त्याचा डाव होता, बाळू मग तू खोटी केस करा असं म्हणायचं आणि ते तुझ्यामुळे झाले असं त्याचं म्हणणं होतं. पण पण आमचं त्याच्यामुळं काहीच नव्हतं, त्याचा आणि आमचं काहीच हे नाही, त्याचा आणि आमचा संपर्कच नाही वादाचा, तो आमचा डायरेक्ट बाजूला आहे. बनावट केस करायला असं भाग पाडित होता आम्हाला. आमचं अपेक्षा म्हणजे फक्त आमचं घरच एकत्र, आमचं डायरेक्ट खातं वाटप आणि घर हे व्हावा, घर बांधून जा याचीच अपेक्षा आमची. इथं एकटा राहतो आणि माझा मुलगा बाहेर राहतो शिक्षणासाठी. आणि जर मग आता काही मग अशी दमदाटी मला चालली का माझे घर बांधण्यासाठी मारहाणाची अशी धमकी दाखवते आणि उद्या जर काही झालं झालं माझ्या कुटुंबाला तर मला भाऊसाहेब गोविंद लांडे याच्या कुटुंबापासून धोका राहील, मला धोका होतोय काय.
याबाबत त्या अकोले पोलीस स्टेशनला तक्रारही दाखल केली. यावेळी जालिंदर लांडे यांच्या बहीण व मुलगा यांनी आपली व्यथा मांडली.
दोघं भाऊ आहेत आम्ही, चार बहिणी, दोघं भाऊ चार बहिणी, दोघं भाऊ एक बहीण ही मागच्या आईची, आम्ही थोरल्या आईची, ऐकलं का? याची बायको गेली, याचं पोर बारीक आहे, शाळा शिकत आहे आणि हानी ताड दांडू करतोय त्याला. याला माराय उठवतो, त्याच्या बायकोला मारलं, याला फुटस्तोवर मारलं आणि माराय हा पळू पळू जातो. आम्ही आम्हाला बहिणीला गोळा करतो, हा पळून जातो आणि मोठी बहीण सपोर्ट देते याला. ह्या मोठ्या भावाला यांनी कर्ज काढलं, काय केलं, याने ट्रॅक्टर घेतलाय, यांनी गाडी घेतली चार चाकी, यांनी बंगला बांधलाय आणि त्याला या आंधी उस्तारायला सांगितलं घर गुढीनं आणि दुसऱ्या दिवशी आडवा येतोय त्याला 25 फूट रस्ता लिहून देतो मग देव म्हणतो मला. मग त्यांनी काय करायचं? आणि ही म्हणते का त्या गावातल्या बहिणीला आशा लागली जमीनचं, आम्हाला काय करायचं जमीनचं? आमचं पण नाही, दोघा भावांना सारखं करून द्यावं.
पण आता यांना घरकुल मंजुरी आहे आणि आता घरकुल तर 90 दिवसात बांधावं लागतं.
हा, मग आणि तर आडा येतोय ना, काय करायचं?
परंतु आता
आमचं असंच अपेक्षा आहे का फक्त त्याला घर बांधून द्यावं. तो वाऱ्यावर कोर राहिली तर निम निम करायचं.
आणि निम निम करा.
या बाई हे घर हे दोघांना मिळती, ते घर तसं तुला ते पाडून देत नाही आणि काल फाशी घ्यायला लागलाय त्याच्यावरून.
माझं घरी लक्ष
आम्हाला घरकुल मंजूर झालं होतं. घरकुल मंजूर झाल्यापासून आम्ही त्यांनी घर पाडायला लावलं, बोलले तुम्ही घर बांधा. आणि त्याच्यानंतर घर बांधायला काढलं, त्यांनी रस्त्याची आट घातली. आम्ही त्यांना रस्ता काढून दिला मागून घरामागनं, तरी त्यांना मंजूर नव्हता. तर त्यांनी गावामध्ये परत सरपंचाला बोलले की आम्हाला ते मंजूर नाही आहे, आम्हाला अजून मोठा रस्ता पाहिजे. तर आम्ही तो मोठा रस्ता त्यांना परत काढून दिला, तरी त्यांना मंजूर नाही आहे. ते बोलतात की तुमची वाटणी नाही, आमची वाटणी, अजून आमचे खाते फुटलेले नाही. अजून माझी आत्या आणि वडिलांच्या नावे वारस हक्काच्या नोंदी लागलेल्या आहे. आणि आता घरकुलाची मुदत संपत आलेली.
आमचं आता बैल नाही.
आम्ही 2 महिन्यापासून घर बांधायला काढलेले, पण यांना आमचं घर होऊन देते नाही. आणि पप्पांना ज्या दिवशी बैठक घेतली यांनी मोजलं, आम्ही काही घरी नव्हतो. तर पप्पांना चक्कर आली, तर आमच्या वर शेजारी आमच्या वर असलेल्या भाऊबंद आहे, तर त्यांना बोलतात की यांच्यामुळं झालं, तर त्यांच्यामुळं काहीच झालेलं नाही, पण यांनी तसं प्रचार केला आणि गावकीच्या ग्रुपवर खोटी माहिती टाकली. तर आम्हाला यांच्यापासून खूप त्रास आहे.
माझी गावात
तर
आते आहे, तिच्या मुलांनी आडवट केलं.
माझ्या वडिलांना यांच्यापासून धोका आहे. हे मारहाण करतात आणि यांचे पहिली पण माझ्या आईवरती हात उचलला, वडिलांवरती हात उचलला. आणि आता वडील एकटेच असतात, मी शिक्षणामुळे बाहेर आहे, तरी वडिलांवर दमदाटी करतात. उद्या भविष्यात माझ्या वडिलांना जर यांच्यापासून काही धोका झाला तर याला ग्रामपंचायत आणि पोलीस स्टेशननी यांच्यावर कठोर कारवाई करावी.
वडिलांना.
मात्र अशा आडदांड प्रवृत्तीच्या आरोपींवर अकोले पोलिसांनी कारवाई करत कायद्याची समज देणं काळाची गरज आहे. अन्यथा दुर्लक्षामुळे अशा घटनेत एखाद्याचा जीव जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. न्यूज सह्याद्री एक्सप्रेससाठी संपादक भाऊसाहेब साळवेंसह प्रतिनिधी किशोर मोहिते, अकोले.